सिंह राशीच्या लोकांनो, 2025 मध्ये या महिलेपासून दूर राहा. तिने सर्व मर्यादा ओलांडल्या आहेत. नमस्कार सिंह राशीच्या लोकांनो, यावेळी तुम्ही थोडे सावध राहणं आवश्यक आहे, कारण तुमच्या आजूबाजूला राहणारा कोणताही नातेवाईक किंवा मित्र तुमचा सर्वात मोठा शत्रू ठरू शकतो. खरे तर तुम्हाला एका स्त्रीपासून अंतर राखावे लागेल, कारण तिने सर्व मर्यादा ओलांडल्या आहेत. तुमच्यासाठी धोकादायक आहे, अन्यथा ती तुमचा जीव घेण्याच्या तयारीत आहे. तुमच्यासाठी सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे तुमचा शत्रू तुमच्या घरात लपून बसला आहे. पण आज तुम्ही त्या शत्रूला ओळखून तुम्हाला तुमच्या कुटुंबाची सुरक्षितता हवी असेल तर आत्ताच नाव जाणून घ्या, कारण तुम्हाला हे नक्कीच जाणून घ्यायचे असेल की आजवर सुरू असलेल्या समस्या आणि संकटाचे कारण काय आहे. तुमचा वर्षानुवर्षे आयुष्य असा कोण आहे जो तुमचा मित्र बनू शकेल? महादेवाच्या कृपेने खूप मोठे नुकसान करणे हे त्यांच्या जीवनाचे उद्दिष्ट बनलं आहे. शेवटी ती महिला कोण आहे जी तुम्हाला मित्र असल्याचे भासवत आहे? याबद्दल संपूर्ण माहितीसाठी पूर्ण व्हिडिओ पहा. सिंह राशीच्या लोकांनो, बाहेरचा कोणीही तुमचा शत्रू असावा असे नाही. ते तुमचे स्वतःचे मित्र, नातेवाईक, शेजारी किंवा ओळखीचेही असू शकतात. असे लोक जाणून बुजून तुमच्याशी शत्रुत्व दाखवत नाहीत, परंतु तुमचे यश पाहून ते त्यांना सहन करू शकत नाहीत आणि तुमच्या विरुद्ध कट रचतात, तुम्हाला मागे ढकलणे. असे दिसते की तुमच्या आयुष्यात काही लोक आहेत ज्यांच्याशी तुमचे प्रत्येक बाबतीत मतभेद होतात. त्यांचे विचार तुमच्याशी जुळत नाहीत आणि जे लोक विश्वासार्ही नाहीत ते बरेचदा आतून तुमचे शत्रू बनतात. तुम्ही आल्यावर तुम्हाला त्यांच्याकडून कोणतीही माहिती मिळणार नाही. तुम्ही नकळत दुखावलेली एखादी व्यक्ती किंवा स्त्री असेल तर तुमच्या कुटुंबात किंवा आयुष्यात खूप मोठे नुकसान होऊ शकते. कारण अनेक वेळा असे घडते की इच्छा नसतानाही आपण कोणाच्या विरोधात जातो आणि कोणाला काय बोलतो हे लक्षात घेतो. अशा स्थितीत समोरच्या व्यक्तीच्या मनात तुमच्याशी वैर सुरू होते. तुमच्यासोबत असूनही तो तुमच्या विरोधात उभा राहतो. तुम्हाला त्याच्यापासून अंतर ठेवावे लागेल, त्याला सावधगिरी बाळगावी लागेल, कारण कधीकधी खूप लहान असते परंतु लोकांच्या हृदयाला स्पर्श करते आणि अशा परिस्थितीत ते तुम्हाला नुकसान पोहोचवू शकतात. त्यांना तुमच्याबद्दल असे काही वाटते की ज्यामुळे उद्या ते तुमच्या समाजात आदर कमी करू शकतात किंवा तुमचे मोठे नुकसान करू शकतात. त्यांचा शत्रू आणि म्हणूनच तो तुमचे काही मोठे नुकसान करण्याची संधी शोधत आहे, कारण तुम्ही तुमचे हितचिंतक होण्याऐवजी तुम्हाला त्यांच्यापासून दूर राहावे लागेल. त्यांच्या शब्दावर आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. जरी प्रत्येकजण असे नसतो परंतु प्रत्येकजण असा नसतो, परंतु तुम्हाला काही लोकांपासून दूर राहावे लागेल. याशिवाय सिंह राशीच्या लोकांनो, देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी तुमच्या घरात सुख शांती टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला काही गोष्टींची विशेष काळजी घ्यावी लागेल, जसे की तुमच्या घराच्या आतील बाजू नियमितपणे साफ करणे, कोणतीही निरुपयोगी तुटलेली किंवा अशी कोणतीही वस्तू काढून टाकणे गरजेचं नाही आणि घराच्या प्रत्येक कोपऱ्यात लोबणाचा धूर टाकून पूजा करा, कारण घर नकारात्मक ऊर्जा निघून जाते. आणि जेव्हा घरामध्ये कोणतीही नकारात्मक वस्तू नसते, तुटलेली किंवा निरुपयोगी वस्तू नसते, तेव्हा देवी लक्ष्मी निश्चितपणे आपल्या घरात वास करते, कारण देवी लक्ष्मी स्वच्छ ठेवते. महालक्ष्मीच्या बरोबरीने तुमच्या घरात सर्व देवदेवता वास करू लागतात. जर तुम्ही तुमच्या घरात नियमितपणे पूजा आणि आरती करत असाल, संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावा, तर तुमच्या घरात लक्ष्मीचे आगमन होईल आणि तुमचा सर्वात मोठा शत्रू देखील तुमचे काहीही नुकसान करू शकत नाही. सिंह राशीच्या लोकांनो, खरं तर तुमचा सर्वात मोठा शत्रू हा तुमच्याकडून होणारे चुकीचे काम आहे, जे तुम्ही तुमच्या अज्ञानात करत आहात. तुम्ही भेटाल आणि सर्व लोक तुमचे मित्र राहतील, कारण जे लोक विनाकारण रागवतात त्यांचे अनेक शत्रू असतात आणि अशा लोकांना समाजात, घरामध्ये किंवा कार्यालयात सर्वत्र समस्यांना सामोरे जावे लागते. आणि जुने फाटलेले कपडे वर्षानुवर्षे घरात आहेत, आजूबाजूला पडलेल्या निरुपयोगी वस्तू, तुटलेले बूट, चप्पल किंवा घरात पडलेल्या अशा वस्तू ज्या खराब झाल्या आहेत, जसे की बंद पडलेले घड्याळ, मशीन किंवा अशी कोणतीही वस्तू जी निरुपयोगी झाली आहे. हळूहळू तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. या सर्व गोष्टी गरिबी आणि दुःखाचे कारण असतात, तुमच्या जीवनात अडथळे निर्माण करतात आणि तुमचे सर्वात मोठे शत्रू आहेत. म्हणून तुम्ही तुमचे घर आणि स्वयंपाकघर नियमितपणे स्वच्छ केले पाहिजे आणि अशा गोष्टी करा ज्याची तुम्हाला बऱ्याच काळापासून गरज नाही, ज्याची तुम्हाला बऱ्याच काळापासून गरज नाही. जर तुम्हाला घरात अशी एखादी व्यक्ती असेल जी रोज नशा करत असेल, म्हणजेच दारू आणि तंबाखूचे सेवन करत असेल, तर तुम्ही अशा कोपऱ्यात पडलेल्या अशा वस्तू घरातून काढून टाका ज्या निरुपयोगी ठरत आहेत, कारण त्यांच्या घरात राहिल्याने तुमच्या घरातील नकारात्मकता वाढते. जर कोणी असे केले तर देवी लक्ष्मी कोपून घर सोडून निघून जाते. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्यासाठी 2025 मध्ये पडत आहेत. या महिलेपासून दूर राहा, तिने सर्व मर्यादा ओलांडल्या आहेत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यातही गुरुजींचे आशीर्वाद मिळत राहतील.